आपलं सूप मस्त झालेलं आहे. देते आणि तुम्हाला नंतर दाखवते कसं वाटलं सूप, नक्की सांगा मला. पालक विथ शेवग्याच्या शेंगांच्या पल्पचं सूप होते उन्हाळ्यातलं. तर जी आपण आय क्रीम आणलेली ना डार्क सर्कलसाठी, चला ती पण यूज करून दाखवते डार्क सर्कलसाठी आणलेली. पहिल्यांदा तर मी आईस रोल ऑन काढून आणलेलं आहे आपलं फ्रीजमधून. Hello, Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इतक्यात एक्सरसाइज झाली, चेहरा वॉश केला आणि आता वाजले आहेत 11 आणि माझं घर सगळं आवरलेलं आहे, फक्त झाडायचं बाकी घर. त्याच्या आधी मी ना सूप करण्यासाठी ठेवते आणि आज मी करते ड्रमस्टिक सूप. तर आज त्याच्यात काहीच नाही टाकणार, फक्त कॉर्नफ्लॉवर टाकेल आणि बाकी ब्लॅक पेपर वगैरे टाकेल. तर भरपूर साऱ्या शेंगा आणल्या होत्या वैभवने, कारण हॉस्पिटलमध्ये ना खूप झाडं आहे त्यांच्या याची शेवग्याच्या शेंगाची खूप झाडं आहे. तुम्ही बघितले असतील जर मी माझे मागचे ब्लॉग बघितले असतील तर त्याच्यामध्ये मी दाखवलेले आहे. भरपूर झाडे आणि शेंगा इतके आले ना तर सगळे सिस्टर डॉक्टर सगळे घेऊन जातात. तर वैभवने पण आणल्या, दरवेळेस ते आणतात कारण मला त्यांना माहिती मला खूप आवडतात शेवग्याच्या शेंगांचं सूप किंवा मग फ्राय किंवा पिठल्यामध्ये वरणामध्ये खूप आवडतात. त्याच्यामुळे ना मी आज मस्त सूप तयार करते. तर इथे कापून मिक्सर काय म्हणतात आपलं कुकरला लावून देते, थोडं मीठ टाकून हळद टाकून, आणि त्याच्यानंतर मग बाकीचं घरातलं आवरून घेते. आणि आज मी ना माझं जे मी क्रीम मागवली होती, मला कमेंट आलेली की त्या क्रीमचं नाव काय आहे काय वगैरे, तर मी म्हटलं आज दाखवू तुम्हाला, त्याचं नाव पण सांगेल आणि ती यूज पण करून दाखवेल कशी यूज करायची आणि कधी यूज करायची ते पण सांगेल. तर किती दिवसात त्याचं बेनिफिट मिळतं ते पण सांगेल. तर आज तेच दाखवणार आहे. आणि आज मला ना थोडं स्किन केअरचं माझं ते करायचं आहे, काय म्हणता मसाजर जे मी चीनसाठी आलेलं ते, आणि हे रोल ऑन ते पण फिरवायचं आहे. तर मी फ्रीजमध्ये ठेवलं तेव्हाच मी हे सकाळीच भरून, तर आधी मी ते लावून देते, घर झाडून घेते, त्याच्यानंतर माझं स्किनचं दाखवते आणि क्रीम पण दाखवते तुम्हाला. चला तर म्हटलं चला आता ड्रमस्टिक कापून घेऊ आणि कुकरलाच लावून देते. कुकरमध्ये मस्त छान शिजून जातात.
आणि तुम्हाला माहिती आहे शेवग्याच्या शेंगा किती म्हणजे किती गुणकारी असतात. त्याच्यामध्ये चिकन वगैरे आपण नॉनव्हेज खातो, अंडे खातो, त्याच्यापेक्षा दुप्पट प्रोटीन असतं. नंतर दुधापेक्षा 3 पट कॅल्शियम असतं. तर खूप बेनिफिट देणार आहे. कोलेस्ट्रॉल किंवा मग काय ब्लड शुगर किंवा केस गळणे, स्किनसाठी खूप छान असतात. तर मी खाण्याचा प्रयत्न करतेच करते आपल्या शेवग्याच्या शेंगा. कशा पण मी खाते, सूप करून खाते, वरणामध्ये खाते, नंतर म्हणजे कसं पण आपण कसं आताचं असं हे वातावरण आहे की आपल्याला खूप गरज पडते अशा भाज्यांची किंवा मग अशा प्रोटीनची, नॅचरल नॅचरल थिंगची. तर त्याच्यामुळे प्रयत्न केला पाहिजे, कारण आपण एवढं बाहेर जातो, धूळ आणि आताचं वातावरण पोल्युशन खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीराला अशा गोष्टींची खूप गरज पडते. त्याच्यामुळे शेवग्याच्या शेंगा आता सीझन आहे चालू आणि खूप भेटतात, तर खाल्ल्याच पाहिजे. तर नक्की करत जा आणि खात जा आणि मुलांना पण देत जा. कियाराला खूप आवडतं सूप, तर म्हणून मी कियाराला देते वगैरे. विहान तर काय शेंगा वगैरे खातो तो. किंवा तुम्ही असे ना लहान मुलं एकदम बाळ असतील ना, त्यांना शेवग्याचं पाणी पाणी काढून त्यात मीठ टाकलेलं असतं, मस्त पाणी पाणी काढून थोडंसं वाटीमध्ये जे बाळ असतं ना एकदम 6 महिन्याचे 7 महिन्याचे, त्यांना तुम्ही पाजू शकता, खूप चांगलं असतं. तर चला आता मी मस्तपैकी सगळ्या शेंगा टाकणार आहे आणि मस्त सूप तयार करणार आज माझ्यासाठी आणि वैभव त्यांच्यासाठी भेंडीची भाजी आणि चपात्या करते. पीठ मळून ठेवलेलं आहे मी सकाळी. आणि विहान गेला स्कूलला. कियाराचा आज रंगपंचमी पार्टी आहे स्कूलमध्ये, तर तिला मस्त ड्रेस जो टी शर्ट घेतला होता मेन रोडवरून, तर तो मस्त छान होळीचा टी शर्ट तो घातलेला आहे. तर तर भरपूर साऱ्या बघू शकता शेंगा, तर त्याच्यामध्ये आता पाणी टाकते मी. कियारा आलेली स्कूलमधून, बघू तिचे हाल कसे झालेले. चला, कोण आले? बापरे, इकडे ओ एवढे कलर खेळली तू. इकडे बघ, इकडे बघ, इकडे दाखव. <laughs> तर तिला हा टी शर्ट घेतला होता. इकडे या साईडला ये, पूर्ण दाखव बरं कशी खेळली आमची कियारा. दाखव इकडे बघ. हा वा, आणि इकडे दाखव तुला ते क्लिप्स. तर तिचे मस्त कलरफुल क्लिप्स लावले याच्यानुसार. छान आहे ना? छान वाटलं रंगपंचमी खेळायला? बापरे. इथे माझं आवरून झालं आहे, घर पण झाडून वगैरे सगळं झालं, मस्त आवरून झालं आहे, एकदम फ्रेश वाटतं आहे. तर म्हटलं आधी सूप तयार करून घेऊ, त्याच्यानंतर मी तुम्हाला माझ्या स्किनचं दाखवणार कसं करते मी आता उन्हाळ्याचे. तर मी जी डार्क सर्कलसाठी क्रीम मागवली ना, ती पण मी यूज करून दाखवणार आहे. तर नंतर आता हे झालं का जेवण वगैरे झालं का माझं, त्यावेळेस दाखवेलच तुम्हाला.
तर चला आता मी ना आधी शेवग्याच्या शेंगांचं सूप करणार होती नुसतं त्याचंच, पण नंतर मी फ्रीजमध्ये बघितला पालक होता, तर एक दोन पानं खराब होत होते, म्हटलं खराब होऊन जाईल पूर्ण, तर मग मी ते निवडून छानपैकी वॉश केला आणि पालक पण मस्त इथे ब्लांच करून घेतलेला आहे नुसता. तर तो ना काढून आता एक साईडला तो पण मग मिक्सरमध्ये हे करून मोरिंगाच्या ह्याच्यात म्हणजे आपल्या ड्रमस्टिकच्या पाण्यामध्ये टाकून मस्त सूप तयार करणार आहे. तर चला आता आधी ना मी ड्रमस्टिक्स काढून घेते. तर मिक्सरचं भांडं काढलं, त्याच्यानंतर याच्यात बनवणार ह्या भांड्यामध्ये सूप. तर मग मी ना आता
मम्मी, सूप कर मला.
तुला आवडतं सूप?
हा.
बरं.
रोज कर.
रोज करू. तर मी आता या ड्रमस्टिक सगळे मिक्सरमध्ये काढणार आहे आणि त्याचं मस्त पल्प तयार करून गाळून घेणार त्याचं सगळं, कारण मिक्सरच्या भांड्यात केलं ना सगळं निघून जातं, नाही तर असं आपण दाबून दाबून केलं की त्याला थोडंसं त्याचं पल्प राहून जातो शेंगांना, त्याच्यामुळे मिक्सरच्या भांड्यातच करून घ्यायचं. तर इथे मी आता सगळं करणार. तर बघू शकता इथे पूर्ण शेंगा मिक्सरच्या भांड्यात काढलेल्या आहे मी. तर आता मी मस्त बारीक करून तर बघू शकता पूर्ण बारीक झालेले आहे. आता हे पल्प काढून मस्त मॅश करून घेऊ. आधी याच्यात करते पाण्यामध्ये त्याच्या.
तर याच्यात मी सूप बनवेल आणि याच्यात आहे ना सगळं गाळून घेते आता मी. तर ह्या मोठ्या जाळीने तर बघू शकता इतकं घट्ट झालंय, त्याच्यामध्ये हे सुद्धा टाकायची गरज नाही कॉर्नफ्लॉवर. बघू शकता एकदम घट्ट झालेलं, एवढं पाणी निघालेलं आहे सूपसाठी. आता हे पालक करून घेते. आणि तुम्ही हे सूप ना दोनदा दिवसभर एकदा दोनदा खाऊ शकता मस्त म्हणजे. तर इथे पालक पण मस्त हे करून घेतलेलं आहे बारीक.
तर इथे सूपची तयारी झालेली आहे. फक्त आता लसूण, आलं मस्त ना कुटून घेते किंवा तुम्ही बारीक पण चिरू शकता. आणि थोडासा कांदा किती कापून बस तेवढंच टाकायचं आहे. जिऱ्याची फोडणी द्यायची फक्त. तर चला आता पटापट करून देते. आणि ब्लॅक पेपर आहे ना ते पण इथे मी आपलं काय म्हणता कढई पातेलं तापत ठेवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये टाकायचं आहे तूप. तुपाची फोडणी द्यायची थोडीशी, म्हणजे मस्त हेल्दी थोडंसं. आणि हे घरी केलेलं तूप आहे त्या दिवशी मी अमूलच्या साईच्या दुधाच्या साईपासून. तर इथे मी एकदम कमी 2च चमच टाकणार तूप. आणि आपल्याला ब्लॅक पेपर ना नंतर टाकायचा आहे, आधी फक्त जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरा आणि लाल मिरची थोडीशी टाकायची, कारण आपण ब्लॅक पेपर टाकणार तिखटपणासाठी. तर इथे मी घेतलेला आहे बघू शकता थोडंसं कांदा घेतलं, एकदम छोटासा कांदा, आलं लसूणचे तुकडे घेतलेले आहे. आणि इथे बेबी कॉर्न होते माझ्याकडे, ते घेतले थोडेसे. तर आता आपण जिरे टाकून घेऊ, त्याच्यानंतर लसूण, तुम्हाला जमून दाखवते. बघू शकता लसूण टाकलेला आहे, आलं, कांदा आणि आपले बेबी कॉर्न मस्त मिक्स करून घ्यायचं. तो इथे मस्त झालेला आहे. इथे आपलं कसं एकदम थिक झालेलं आहे बघू शकता. त्याच्यात कॉर्नफ्लॉवर टाकायची पण गरज नाहीये, इतकं थिक झालेलं आहे बघू शकता. तर तुम्ही थोडंसं टाकू शकता, पण मी बघेल आता टेस्ट करून बघेल, मग त्यानुसार टाकेल. तर बघू शकता इथे पालक आणि आपलं शेवग्याच्या शेंगांचं पल्प आहे, पाणी आहे पूर्ण. तर आता मी इथे हे आपलं सूपचं टाकून घेते त्याच्यात.
तर बघू शकता इथे मस्त छानपैकी आपलं पालक विथ शेवग्याच्या शेंगांचं सूप एकदम थिक, लाईट गेली तर एकदम असं झालेलं आहे. तर त्यात आता आपण मीठ वगैरे मसाले टाकून घेऊ. चला, तुम्हाला दाखवलं मी सूप कसं टाकलं. त्याच्यानंतर आता याच्यात थोडीशी लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडासा ना इथे गरम मसाला टाकते मी. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. तर इथे सगळं टाकलेलं आहे. तुम्ही पाणी पण वाढवू शकता जर तुम्हाला थिक वाटत असेल, तुम्हाला पातळ आवडत असेल, पण मला असं थिकच आवडतं खाण्यासाठी. आता मी ब्लॅक पेपर कुटून घेते एका साईडला आणि ते पण टाकते. चला, हे बघ तुला इथे, हे बघ तुला इथे लाईट.
कुठे पेपर?
मला ठेव.
तर इथे ब्लॅक पेपर मी कुटून घेतलेला आहे आणि याच्यात आता टाकते मस्त छानपैकी, म्हणजे एकदम मस्त तिखटपणा येईल. तर मी ना कॉर्नफ्लॉवर टाकते थोडंसं याच्यासाठी, चवीसाठी थोडंसं, नाही तर चव तर भारीच आहे, एकदम मस्त आहे, पण म्हटलं थोडंसं अजून घट्ट पाहिजे, त्यासाठी क्रीमीनेस येण्यासाठी तुम्ही क्रीम पण यूज करू शकता, पण मी कॉर्नफ्लॉवर यूज केलेला आहे इथे. इतकं मस्त झालेलं आहे. आता टेस्ट करून बघू बरं कसं झालं. तर हे मी ना 2-3 टाईम पेईल दिवसभरात, कारण मी जेवणार नाही आहे म्हणून मी जास्त केलं. एकदम मस्त, एकदम तिखटपणा छान आहे, कारण त्यात थोडीशी लाल मिरची टाकली होती आपण आणि ब्लॅक पेपर भरपूर टाकलं मी. तर आता मस्त बॉईल होऊ देते आणि तुम्हाला नंतर दाखवते कसं वाटलं सूप. नक्की सांगा मला. पालक विथ शेवग्याच्या शेंगांच्या पल्पचं सूप. चला, बघू शकता इथे आपलं सूप मस्त झालेलं आहे. तर इथे मस्त पालक सूप तयार आहे आणि आता मी मस्त पिणार छानपैकी, बघू शकता. तर आता वाजले आहेत 1:45 आणि करता करता खूप टाईम होऊन गेला सूपला. तर बघू शकता इथे. एकदम मस्त यम्मी यम्मी सूप आहे. आता इथे मी रूममध्येच आली आणि म्हटलं चला तुम्हाला माझं skin care दाखवते उन्हाळ्यातलं. तर जी आपण आय क्रीम आणलेली ना डार्क सर्कलसाठी, चला ती पण यूज करून दाखवते डार्क सर्कलसाठी आणलेली. पहिल्यांदा तर मी आईस रोल ऑन काढून आणलेलं आहे आपलं फ्रीजमधून. लावायचं तुला? तर कियारा पण बसलेली आहे. तुला आधी मी पूर्ण राईस रोल ऑन करणार, पुसून घेणार छानपैकी आणि मग आपले आय क्रीम लावणार आणि मस्त मसाज करणार. चला लावून घेते. गार लागतं थोडंसं आणि असं टॉवेल घ्यायचा म्हणजे कसं खाली पडलं तरी पाणी. खूप गार गार आहे, सगळीकडून असं चोळून घ्यायचं. तर मस्त ना बघू शकता बर्फ छान चोळलेला आहे. अजून एकदा मी चोळून घेणार पटकन, तर तुम्हाला दाखवते परत. एकदा चोळायचा, परत थोडं टॅप टॅप करून पुसायचं आणि अजून थोडंसं सगळीकडून मस्त. तर तुम्हाला माझी डार्क सर्कलसाठी जी क्रीम मागवली ना ती तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता, तर ही क्रीम आहे. तुम्ही ही सर्च करून ॲमेझॉनवर पण सर्च करू शकता किंवा इंस्टाग्रामला पण सर्च करून तुम्ही मागू शकता ही क्रीम. तर तेच आता ना मी ती कशी लावणार, कशी यूज करणार ते तुम्हाला दाखवतेच. आणि त्याचं ती कशी यूज करायची, एकदम ना छोटं एकदम दाण्यासारखं छोटं घ्यायचं याच्यावर बोटावर आणि सगळीकडून गोल गोल चोळायचं आहे, असं पूर्ण इथून बोनपर्यंत चोळायचं आहे, याच्या आयब्रोजच्या बोनपर्यंत मस्त छान ॲब्झॉर्ब करून घ्यायची, मसाज करायचा आहे. तर तेच आता मी पटापट पटापट मस्त मसाज करून घेते पूर्ण.
आणि 15 ते 20 दिवसात तुमचे डार्क सर्कल एकदम असे फेंट होत जातात. तर तेच आता मी ही आधी करून घेते, नंतर आपल्या याच्याने मसाज करून घेणार चेहऱ्याची. डार्क सर्कलसाठी मी आणलेली क्रीम तुम्हाला लावून दाखवते. चला, आणि ती रात्रीची लावू शकता तुम्ही आणि दिवसा जर घरी असेल तर सकाळी पण लावू शकता, पण मी रात्रीचीच लावते. पण आता तुम्हाला दाखवायची होती कोणती क्रीम कशी लावायची वगैरे, त्याच्यामुळे मी ती आता लावते. नाही तर मी दुपारची नुसतं आईस रोल ऑन मसाज आणि आपल्या मसाजरने सिरम लावून मसाज करते फक्त. पण तुम्हाला मी आता ही क्रीम लावून दाखवते. तर बघू शकता अशी क्रीम आहे ह्याच्यामध्ये व्हाईट कलरची. एकदम एकदम छोटंसं घ्यायचं आहे अमाऊंट आणि असं लावायचं आहे. आणि वरतून पण लावायचं, कारण वरती पण काळं असतं इथे, म्हणून गोल गोल फिरून लावायचं आहे. आणि असं असं मसाज हे करायचं आहे, टॅप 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 करून पूर्ण क्रीम जिरवायची त्याच्यात. बघू शकता आता मी लावलेलं आहे दोन्ही साईडला. आणि असं टॅप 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 करून ना पूर्ण क्रीम जिरवायची आहे. तर बघू शकता पूर्ण क्रीम त्याच्यामध्ये जिरलेली आहे. तर ह्याच पद्धतीने तुम्ही ही आय क्रीम रोज रात्री लावू शकता. तर मी आता ती लावून दाखवली तुम्हाला दुपारी, मी रात्रीच लावते झोपण्याच्या अगोदर. जेव्हा आपण स्किन केअर करतो ना, आपलं सिरम वगैरे लावतो ना रात्रीची नाईट क्रीम वगैरे. आणि हे माझं फेवरेट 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 मसाजर आहे. तर याच्याने मी नेहमी मसाज करते आपलं चीनसाठी. बघू शकता तुम्ही सिरम लावून सुद्धा मसाज करू शकता, पण मी अशीच करते. म्हणजे आपलं स्किन केअर एकदम पूर्ण होऊन जाते छानपैकी. तर मी आता आईचं करणार आहे, I massager.
तर ह्या पद्धतीने केलं ना मसाज, असं असं इथून ओढून असं इथे वरती, म्हणजे आपले रिंकल्स पूर्ण दिसत नाही, ते रिंकल लाईन असतात ना, तर बघू शकता. तर ती क्रीम पूर्ण ॲब्झॉर्ब होऊन गेलेली आहे आणि याच्याने मसाज केलं तर अजून मस्त ॲब्झॉर्ब होऊन जाते. तर दुपारी तेच मी चेहरा धुतला आणि मस्त वॉश केलं, छान झोपली होती मी. आणि तेच स्वयंपाक झालेला आहे. इथे भात, भाजी आणि चपात्या केलेल्या आहे. तर चला आता आणि भांडी पण भरपूर आहे, बघू शकता. तर आता जेवण करतो आणि तेच असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसा वाटला ते नक्की सांगा. तर तेच बोलते नंतर तुमच्याशी. खूप आवाज आहे टीव्हीचा.